शेतकरी बंधूंनो, निवडक शेतमालाचे मागील आठवड्यातील सरासरी बाजारभाव पुढील प्रमाणे आहेत. मका दोन हजार दोनशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. मागील आठवड्याच्या तुलनेत मक्याचा सरासरी भाव वाढला आहे. हरभरा पाच हजार दोनशे एकोणसत्तर रुपये प्रति क्विंटल. यंदा हरभऱ्याचे उत्पादन कमी राहण्याची शक्यता आहे. तूर सात हजार दोनशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. सोयाबीन चार हजार बत्तीस रुपये प्रति क्विंटल. या आठवड्यात सोयाबीनचा भाव एक पॉईंट एक टक्क्यांनी घटला आहे. कापूस सात हजार एकशे सहासष्ट रुपये प्रति क्विंटल. कांदा एक हजार पाचशे अठ्ठावन्न रुपये प्रति क्विंटल. कांद्याच्या किमतीत एकोणतीस टक्क्यांनी घट झाली आहे. टोमॅटो नऊशे तेहतीस रुपये प्रति क्विंटल. टोमॅटोचा भाव पाच टक्क्यांनी वाढला आहे. हळद दहा हजार एकशे अठ्ठ्याण्णव रुपये प्रति क्विंटल. मागील आठवड्याच्या तुलनेत हळदीच्या किमतीत घट झाली आहे. शेतमालाचे बाजारभाव व संभाव्य किमती व्हॉट्सअपवर मिळवण्यासाठी समोरील क्यू आर कोड स्कॅन करा. सौजन्य बाजार माहिती विश्लेषण व जोखीम निवारण कक्ष, स्मार्ट प्रकल्प, कृषी विभाग.